नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज आपण बघूया सुकटीचा किंवा जवळ्याचा कालवण. एकदम झणझणीत झालाय मंडळी. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, सुकटीच्या कालवणासाठी इथं बटाटे घेतलेत. एक बटाटा घेतलाय मोठा आणि तो असा कट करून घेतलाय आणि इथे चिंच थोडीशी घेतली, ती अशी पाण्यात धुवून भिजत ठेवली. आणि इथे घेतली आहे सुकट, हिला जवळाही म्हणतात. ही बघा, सुकी सुकट आहे ही, अंदाजे पन्नास ग्रॅम होईल एवढी आहे. आता ही सुकट मंडळी पहिली साफ करून घ्यायची. सुकट सुकत वगैरे बाहेर लावतात, त्याच्यामुळे खडे वगैरे असण्याची शक्यता असते, ते खडे वगैरे काढून घ्यायचे व्यवस्थित. आणि आता असे दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. जी वरवर सुकट येते ती पहिली काढून घ्यायची मंडळी ताटामध्ये, म्हणजे खाली जी वाळू किंवा रेती असते ती खाली राहते, सुकटीमध्ये येत नाही. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्यात. आता आपण कालवणला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी आगरी मसाला दोन चमचा घेतला आहे. आपण थोडं झणझणीतच बनवणार आहोत म्हणून मी दोन चमचा घेतला आगरी मसाला. आणि आता टोप तापत ठेवले गॅसवर आणि आता आपण तेल टाकूया त्याच्यामध्ये. इथं दोन पळी तेल टाकलं आहे. दोन पळी एवढं इनफ आहे मंडळी आपल्या सुकटीसाठी. आणि आता थोडीशी राई राई टाकून बघा मंडळी, एकदम भारी चव लागते सुकटीत. काही जण टाकत नाही, पण ही टाकल्यानंतर बघा टेस्ट भारी लागते. आता मंडळी राई छान तडतडली आणि आता इथे टाकले मी थोडंसं हिंग आणि आता कांदा टाकला आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला, असा बारीक कट करून टाकला आहे. आता मंडळी अजिबात घाई करायची नाही, कांदा व्यवस्थित असा शिजू द्यायचा. असा कांदा नरम पडला पाहिजे, तसेच ब्राऊन कलर आला पाहिजे, तेव्हाच कांदा व्यवस्थित असा फ्राय झाला आहे हे समजायचं. म्हणजे त्याच्यातला रॉ स्मेल असतो तो बाहेर निघतो आणि आपल्या कालवणाला टेस्ट भारी लागते एकदम. आणि आता लसणाच्या पाकळ्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या. तो कांदा थोडासा कांद्याचा स्मेल आला फ्राय झाल्यावर की लगेच टाकायचा लसूण. आता लसूण आणि कांदा चांगले एकजीव करून व्यवस्थित शिजून द्यायचं. आणि आता टाकली थोडीशी हळद, हळद मिक्स करून घ्यायची कांदा लसूणमध्ये.
आता मंडळी इथे कांदा ऑलमोस्ट शिजत आला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण ॲड करू बटाटा. हा मीडियम साईजचा बटाटा असा कट करून घेतला होता. अशाच फोडी ठेवायच्या मंडळी, म्हणजे आपलं सुकटीचं कालवण होतपर्यंत बटाटा ओव्हर कुक होत नाही. हे बघा, आता आपण इथं मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला बारीक कट करून तो टाकूयात. आणि टोमॅटो असा फोडणीलाच टाकायचा मंडळी, म्हणजे टोमॅटोची छान चव रश्श्यात उतरते आणि रस्सा अजिबात वैस लागत नाही. हे बघा, आता थोडासा गरम मसाला फोडणीलाच टाकायचा. तुम्ही नंतरही थोडा टाकू शकता, पण फोडणीला थोडासा गरम मसाला टाकाच. हे बघा, टोमॅटोही चांगला शिजला व्यवस्थित, नरम पडला आहे. आणि आता इथे टाकते सुकट. हे बघा, आणि आता परतून घ्यायची छान टोमॅटो कांदा बटाट्यात. बघा कलर बघू शकता तुम्ही किती भारी आलाय आणि एकदम भारीच बनलेला मंडळी रस्सा. आमचा सुकटीचा रस्सा फेवरेट आहे सुकी मच्छीत मंडळी. बाकीचे सगळे सुके मच्छीचे प्रकार आम्ही बनवतो, पण सुकटीचा रस्सा एक नंबरला. हा बघा, आता फोडणीसाठी इथं पाणी असं गरम करत ठेवायचं वाफेला. त्या अर्धा ग्लास पाणी वाफेवर ठेवलेलं. इथे आपल्याला जेवढा केवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी ठेवू शकतो आपण, पण एकदम पातळ पण नाही बनवायचं मंडळी. आता हे अर्धा ग्लास पाणी मी इथे ओतलं आहे आणि अजून थोडंसं लागेल ते थोडं परत ठेवू आपण वाफेवर. असं लिपलिपतं पण तुम्ही ठेवलं तरी पण भारीच लागतं मंडळी. आणि अजून थोडा रस्सा आपल्याला वाढवायला लागेल. हे बघा, परत थोडंसं पाणी ठेवलं इथे मी, म्हणजे एकूण पाऊण ग्लास पाणी मंडळी लागले आपलं रश्श्याला. हे बघा, आता ओतले मी वाफेवरचं पाणी टोपामध्ये आणि कलर बघू शकता एकदम जबरदस्त आला आहे. तसेच कलरप्रमाणे टेस्ट पण एकदम भारी आली होती मंडळी. आता बटाटा थोडा शिजल्यानंतर मीठ टाकले मी ते एक चमचा मीठ टाकलं आणि अजून अर्धा चमचा म्हणजे दीड चमचा मीठ वापरले बारीक. हे बघा, सुकट पण व्यवस्थित अशी शिजली आपली.
एक दहा मिनटं शिजायला लागतात. सुकट शिजून तयार. आणि आता टाकायचा चिंचेचा कोल थोडासा. हा बघा, चिंचेचा कोल पण टाकला आणि टोमॅटो पण टाकला आहे, त्याच्यामुळे वैस अजिबात लागत नाही रस्सा आणि एक मस्त आंबटशी चव येते रश्श्याला. एकीकडे भात पण शिजून घेतला आहे मी कुकरला रस्सा करता करता. तर मंडळी, ओल्या मच्छीचा कंटाळा आला खाऊन की सुकी मच्छी अवश्य ट्राय करा, एकदम भारी लागते. सुके मच्छीचे प्रकार बरेच आहेत, आंबाड, वाकटी, बोंबील, माकल्या, सोडे, खारे इत्यादी. आता मंडळी आपला बघा रस्सा बनवून तयार आहे, एकदम झणझणीत झालेला. तर मंडळी कालवण कसं झालं ते कमेंटमध्ये अवश्य कळवा. बाय.